मान आहे त्याची हानी झाली असेल संजय काय मान आहे देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टी अजितदादा पवाराविरुद्ध ट्रक भर पुरावे रोज नुसत्या आब्रुचे दौडे निघत आहेत आणि यांना मान आहे का छोट्या छोट्या कार्यकर्त्यांना पोलीस स्टेशन मध्ये असणं तडीपारी करणं छोटे गुन्हे दाखल करणं कुठल्या राजकारणात बसतो कुठल्या तत्वामध्ये बसतो आदित्य ठाकरे चुकीचे आरोप करणं विजयराव साहेबांना किती काय मला वाटतं दहा बारा लाख रुपये भेटले म्हणून मत टाकणं अनिल बरोबांचे तेवीस हजार तर टॅक्स घालून एक ईडीची चौकशी लावून पासष्ट कोटीचं टेंडर असताना तीन वर्षाचं आय टी आर कोणत्याही प्रकारे दिलेलं नाही जे दिलेलं आहे ते व्यक्तिगत दिले जर तुम्ही कंपनीच्या नावाने टेंडर आहे तर त्या कंपनीचं असलं पाहिजे मंजा किती प्रकरण आहे त्याचे त्याच्या काय बापाची विद्यापीठ आहे त्यांच्या नावावर केली मंजा मेंदा कुठला आला मंजा विद्यापीठ त्याच्या बापाची आहे हिरंडेश्वर असतील अन्य वेगवेगळ्या मालकीचे कारखाने असतील एम एस सी बँक असतील काय झालं हा प्रश्न आहे सरकार बँक घोटाळा देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टी अजितदादा पवाराविरुद्ध ट्रक भर पुरावे एरंडेश्वर असतील अन्य वेगवेगळ्या अजितदादांचे मालकीचे कारखाने असतील एम एस सी बँक असतील या ट्रक भर पुराव्याचं काय झालं हा प्रश्न आहे आणि मग रोहित पवारांच्या आता काय पुरवणी पत्र ईडी वगैरे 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 आता हा आम्ही समजा जनसुरक्षा विधेयक बोलत असताना हेच सांगतोय कीकडं ते अनिल परबांनी सांगितलं की तेवीस हजार रुपये टॅक्स भरला त्याची चौकशी तेवीस हजार रुपये टॅक्स भरला त्याची आणि एकीकडं हे मोठे मोठे विषय आहेत मग त्या सरनायकाच्या असतील भावना गौरींचे असतील नारायणराव राणेंचे असतील आणि अजितदा महत्वाचं अशा मुश्रीफांचं असतील याच काय झालं हा प्रश्न आहे माझा संजय शिरसाट राऊ शिरसाटी संजय राऊत यांच्यावर मानहानीचा दावा ज्याला मान, मान आहे त्याची हानी झाली असेल संजय शिरसाट यांना काय मान आहे रोज नुसत्या आब्रूच्या तिंडोडे निघत आहेत आणि यांना मान आहे का कारण अशा पद्धतीनं तुम्ही बसले कसे नोटा ठेवता कशा ठेवायच्या नीट तरी ठेवायच्या ना नीट तरी ठेवायच्या ना आता सांगतात कपडे होते धरडाकट नोटा दिसतात त्याच्यामध्ये सगळ्या आणि आता म्हणतात कपडे होते तिथं मला सांग स्वतःच्या घरात गुड कपड्याची बॅग पुढे ठेवावं लागते <laughs> काही गोष्टी करतात त्याच्यामुळे ज्याला महानद्याची हानी होईल असे कित्येक दावे दाखल केले त्यांनी काय फरक पडणार आहे यांनी दाखल करावाच असं माझं धर्म नाही

शिवसेना आहे बाळासाहेबांची याच्या लोकांना त्रास देणं हे कुठल्या राजकारणात बसतो कुठल्या तत्वामध्ये बसतो संजय राऊत साहेबांना किती काय मला वाटतं दहा बारा लाख रुपये भेटले म्हणून जेलमध्ये टाकणं अनिल बरोबांचे तेवीस हजारचा टॅक्स म्हणून ईडीची चौकशी लावणं आदित्य ठाकरे चुकीचे आरोप करणं जे कोर्टात विटात कुठे सिद्ध झाले नाही हे कोणत्या तत्वात बसतं त्यामुळे तत्वाचं तुम्ही आम्हाला शिकवायची गरज नाही पहिली गोष्ट हे आम्ही थोडी काढले व्हिडिओ आम्ही आलो तुमच्या घरामध्ये संजय राऊत साहेब आले का आले का तुमच्याच काढले तुम्हीच दिले त्याच्यामुळं राजकारण कुठल्या प्रस्तावावर गेले याचा विचार केला पाहिजे की तुमच्याजवळ कोणत्या प्रकारचे लोक आहेत की मी सगळं रिगा करत मात्र तुमच्यासारखे काही लोक विद्वान लोक तिथे आले आणि त्याच्यामुळं तिथे आता अनेकांचं नुकसान झालं तिथे चांगला उद्योग उभा राहणार होता अनेकांना रोजगार मिळत होते मात्र या सगळ्यात हे सगळं घालवणार जी कंपनी रजिस्टर नाही रजिस्ट्रेशनला मागच्या वर्षी अर्ज केलेला आहे टेंडर कस मिळू शकत एक साधो तुम्ही महापालिकेत गेले दहा हजार रुपयाचा कचरा स्वच्छ करायचं जरी एखाद एक मुरुम ट्रक टाकायचं जरी टेंडर असलं तरी त्याला तीन वर्षाचं इन्कम टॅक्स लागत हे पासष्ट कोटीच टेंडर असताना तीन वर्षाचं आयटीआर कोणत्याही प्रकारे दिलेलं नाही जे दिलेलं आहे ते व्यक्तिगत दिले जर तुम्ही कंपनीच्या नावाने टेंडर है, तो ना। तो है। ना पन, आहे तर त्या कंपनीचं असलं पाहिजे तुम्ही सांगितलं होतं ना खर तर तुम्ही पत्रकार विचारलं पाहिजे की पाच याच्यातले पार्टनर आहे कोण पाच पार्टनर तुम्ही का नाव विचारत नाही आता पण का नाही विचारलं ऑन रेकॉर्ड ते बोललेले आहेत पाच पार्टनर आहेत आयटीआर भरायचं नाही कंपनीचं रजिस्ट्रेशन नाही तुमच्या निवडणुकीच्या शपथपत्रामध्ये नाव नाही गाव नाही तुमच्या मुलाचं उत्पन्न नाही तुमच्या मुलाचं तुमच्या मुलाला जरा घेऊ द्या ना समोर कॅमेरा त्याला जरा सांगू द्या ना तुम्ही सांगण्यापेक्षा काय काय म्हणा असं माझं त्यावेळेस ते पास पार्टनरची नाव पुढे येणार होती पण तुम्ही आधीच मला मागे म्हणून मला भेट अरे बीड मध्ये येणार आहे कंपनी ते असले पाहिजे ना त्या कंपनीत तुमचा मुलगा आणि तुमच्या सुविधा पत्नी हे दोनच जण आहे त्यामुळे पाच पार्टनर कुठे आहे मग तर असं तर रुन काढून तर संकल्ला करता येईल मग त्याला तुम्हीच का पाहिजे जर असं कलेक्टरनी सगळ्याला दुसऱ्याला केलं असे पंचवीस लोक आले असते ना ते टेंडर घ्यायला एकदा टेंडर घेतल्यानंतर चार पाच जण दहा जण जमा पुरवून ते घ्यायला आणखी पंचवीस लोक आले असते ना अशी सवलत मग सगळ्यांना दिली पाहिजे सरकारने कलेक्टरने मी त्याच्यावर अठ्यात्तर लाख रुपया स्पष्ट ते म्हणतात काही नियमानं त्याच्यातले एक पार्टनरने राजीनामा का दिला हा माझा प्रश्न आहे त्याच्यातले जे एक पार्टनर आहे त्याने राजीनामा का दिला याच उत्तर द्यावं माझ मत असं आहे की या पार्टनरचं इन्कम टॅक्स सगळं वापरलं स्वतःचा फायदा करून घेतला फ्लॉट अलर्ट झाला त्या पार्टनरला बाजूला लागेल असा माझा आरोप आहे मला याच्यातलं टेक्निकल नॉलेज कमी आहे पण सांगतो मी हा पार्टनर होता एक भावेन आ, भावेन आमिन नावाचा भावेन पटेल हा त्याच्यातला पार्टनर होता त्याचं उत्पन्न चांगलं आहे ते दाखवलं आणि प्लॉट घेतला तुमचं दाखवायचं ना तुमचं दाखवायचं आणि ज्याचं उत्पन्न मला फक्त काही लाखात आहे त्याला तिथं गरज कसं मिळतं बँका बाकी शेतकऱ्याला लाख रुपयाचा लवकर देत नाही ज्याची पंचवीस पंचवीस लाखाची जमीन आहे एक एक कोटीची जमीन आहे त्याला लाख रुपये कर्ज मिळत नाही आणि याच्याकडे पंचवीस लाखाची प्रॉपर्टी दाखवतो आणि याला पंचवीस कोटी रुपये कर्ज मिळत हे पण बघितलं पाहिजे हा सत्तेचा मला असं वाटतं मिसयूज कबूल करा ना यांनी दिले ना आम्ही घेतले काय प्रॉब्लेम नाही आमच्या पोटात काय दुकाच आणखी घ्या मोठ आणखी घ्या आम्हाला काय अडचण आहे शुभेच्छा आहे तुम्हाला दादा विधानसभेत तुम्ही दोन प्रश्न उत्तर दे

त्यांची तब्येत मला वाटली कारण मी मोबाईल वर बोललो मोबाईल वर बोललो मी त्यांच्याशी आणि मोबाईल वर बोललेले असताना काही जरी असलं कितीतरी त्यांच्या कामाच्या तक्रारी असल्या तरी मला असं वाटतं कर्तव्याचे ड्युटीचे काही नियम, नियम आहे वरिष्ठांनी बोलण्याचं वागण्याचे काही नियम आहेत एवढ्या मोठ्या अधिकाऱ्यांनी मला असं वाटतं की अशा पद्धतीनं एका महिला अधिकाऱ्यांना प्रेशर करणं काम करत नाही मग विद्यापीठाला किती लोक काम करतात हा प्रश्न आहे किती लोक नुसते खुर्च्या वर अंडे देत बसतात हा प्रश्न आहे आणि म्हणून कुलगुरू असेल कुलसचिव असेल ते, कुल ते मंजा किती प्रकरण आहे त्याचे त्यांच्या बापाची विद्यापीठा मेंजा कुठला आला मंजा विद्यापीठाच्या बापाची आहे अशा अधिकाऱ्यांना ठेचावला मोकळं होऊन द्या यांना दाखवू आपण व्यवस्थित कारण कशी असो ती महिला काम करत असेल नसेल नोटीस द्या ना बदली करा सस्पेंड करा ही काय पद्धती तुमच्या हॅरेसमेंट करण्याची आणि म्हणून मला असं वाटतं विद्यापीठाचं जे प्रशासन आहे माझ आलेलं प्रशासन आहे विशेषतः मंजा ही जी दोन चार जणांची आहे सातत्यानं अशा पद्धतीनं दादागिरी या विद्यापीठाच्या प्रशासनात करत असतात मग ते याला शिवसेना सुद्धा योग्य पद्धतीनं दडशक विद्यार्थी काल मुलींनी काय विद्यार्थी कारवाई सरकार करत ठोस कारवाई काय केली पाहिजे आता त्या संस्था चालवणाऱ्या महिलांवर गुन्हे दाखल केले जिल्हा बालविकास अधिकाऱ्यांना सस्पेंड केलं या सगळ्या गोष्टी सरकारने केलेल्या आता पुढच्या गोष्टी हळूहळू सगळ्यात महत्वाचं सरकारचं एक पैठणला वस्तिग्रह आहे हे सरकारने का बंद केलं हा पण माझा प्रश्न राहणार अशा प्रकारचं सरकारचं पैठणला वस्तीग्रह आहे परंतु सरकार चालवत नाही म्हणून अशा खाजगी संस्थांना असे वस्तीवर चालवावे लागतात म्हणून मी बालविकास विकास अधिकाऱ्यावर जी तक्रार केली के होती ती त्याचा उद्देश हा आहे की अशा पद्धतीनं माझ्याकडे या विद्यार्थीच्या ज्या ज्या तक्रारी झाल्या एक ने दोन का का ने मागच्या दोन हजार बावीस तेवीस पासून वेगवेगळ्या तक्रारी होतात पण तो त्याची दखल जिल्हा बाल विकास घेतली नाही शेवटी खाजगी संस्था जरी असल्या तरी सरकारचं नियंत्रण या संस्थेवर आहे आणि सरकारचे अधिकारी हे नियंत्रण ठेवण्यात हो अपयशी ठरलेले निश्चित मला असं वाटतं जे कोणी आता संबंधित यंत्रणा असेल त्या मुलींच समाधान करण्याचा प्रयत्न करतील त्या मुलींना व्यवस्थित जगण्याचा अधिकार आहे म्हणतो तेच थांबवलं कोणी होतं या संस्थेतल्या महिलांनी थांबवलं होतं था। आणि आता मला सोडतं वाटतं त्यांच्याविषयी मुली बाजू घेत असतील नसतील मला माहिती नाही परंतु शेवटी जो गुन्हेगार आहे त्याला शिक्षा वाढते एकनाथ शिंदे संजय शिरसाट आणि संजय गायकवाड यांच्यावर नाराज

त्याचे अध्यक्ष संजय गायकवाड असं माझ्या अजून मी माहिती नाही घेतली पण मला काल पण तरी सांगितलं की त्या समितीचेच अध्यक्ष संजय गायकवाड आहे याचा अर्थ बघा इतक्या दिवस कसं चाललं मला ते कळालं का त्या कॅन्टीनचा करार सुद्धा संपलेला आहे आणि मग हा संजय गायकवाड त्या समितीचा अध्यक्ष आहे आणि मग मला तो वाटेल तर बाकी कायदेशीर दृष्टी पाहिलं तर समितीचा अध्यक्ष चांगला अन्न न द्यायला जबाबदार असतो अशा पद्धतीनं यांचं नाव संजय आहे संजय खऱ्या अर्थानं संजयचा अर्थ त्याला फार दूरदृष्टी होती यांना तर जवळची सुद्धा दृष्टी नाही आणि म्हणून अशा पद्धतीनं वागणारे लोक सार्वजनिक जीवनात राहणारे लोक अशा पद्धतीनं मारहाण करत असतील उघड्या पैशाच्या थैल्या घेऊन मिरवत असतील भूखंड लाटत असतील टेंडर लाटत असतील तर मला असं वाटतं नाराजी व्यक्त करून होणार नाही यांच्यावर कारवाईची गरज आहे असं मला तरी वाटत दुसऱ्या संधीच्या हिंदू दृष्टीची फार महत्व असतो त्यांच्यावर असं म्हणणं आहे की यांनी काही कॅमेरे लावले किंवा त्या दोघांची भेट झाली म्हणजे अमित आणि एकनाथ शिंदे यांची भेट झाली तर यांनी काय स्पाय ठेवला होता की कॅमेरे लावले मला असं वाटतं जसं तुमच्याकडे सूत्रांची माहिती असते तसे आमच्याकडे पण काही आहे ना त्याच्यामुळे ते स्पाय का काय हे तुम्हाला कशाला सांगायचे आमचे सूत्र तुम्हाला कशाला सांगायचे असं एकनाथ शिंदे जातात महापरेश्वरला येतात अधिवेशनाचे दोन आठवडे फारसे काही दिसले नाही काय रस नाही नाराज आहे काय चर्चा आहे अस्थिरतेच लक्षण आहे कारण ज्या पद्धतीने माणसाच्या मनासारख्या काही गोष्टी होत नाही त्याच माणूस आतून अस्थिर होतो कारण आणि स्वाभाविक हे दोन तीन वर्ष मुख्यमंत्री होऊन काम केल्यानंतर आता पूर्ण पंख छाटले गेलेले आहेत आपले खातं त्या खात्यातही कमी अधिकार म्हणून निश्चित माणसाची मानसिक रित्या माणसाला थोडं वाईट वाटत असतं मला वाटतं हा एक मानसशास्त्रीय प्रकार आहे याला फार पॉलिटिकल वेगळा विचार तो वेगळा स्वतंत्र आहे पण तो मानसशास्त्रीय जर विचार केला तर अशी मानसिकता व्यक्तीची होत होती आणि होत असते आणि ती मला असं वाटतं झालेली दिसते परंतु राजकारणात अशी होऊ नये हे तितकंच खरे कारण पद येत असतात जात असतात कोणाचे कित्येक लोक होतात आणि नंतर हे काय आपल्या इथे कपाळ थोडे लिहून आले की मी आता एवढ्या वर्ष राहणार मानसिकता असली पाहिजे असं मानसशास्त्रीय दृष्ट्या मला असं वाटतं तुम्हाला बिलकुल दिसणार हे त्याचेच प्रकार आहे संजय गायकवाड संजय शिरसाड हे त्याचेच प्रकार हे प्रकार हे प्रकार काय आजच चालू आहे का तर नाही आणखी तर समोर फक्त हे मीडिया समोर आले म्हणून बाकींचे प्रकार बघितले तर मला असं वाटतं या महाराष्ट्राला आर्थिकदृष्ट्या जे वेगळ्या पद्धतीने आर्थिक गर्दीत लोटण्याचं काम या तीन वर्षाच्या सरकारने केलेलं आहे या तीन वर्षाचे सरकार होतं या सरकारने मला असं वाटतं भ्रष्टाचार भ्रष्टाचार गुत्तेदारी कमिशन याच्याशिवाय काहीच केलेलं नव्हतं हो आणि म्हणून काही प्रमाणात मी काय लगे आताचं सरकार धुतलेलं आहे असं मी मानणार नाही परंतु हे किमान लिगल कायद्यापासून भ्रष्टाचार करतात ते कायदेशीर करत होते एवढाच फरक मुख्यमंत्री होऊ शकतात का कारण ते संजय राऊत असं म्हणाले की आम्ही चहा कडे केलो होतो ते गेले होते मुख्यमंत्री मला करा कारण असं होऊ शकतं ना ते मुख्यमंत्री होऊ शकतात काही होऊ शकतं ना काय काही होऊ शकत नाही असं राजकारण म्हणताय आणि काही होऊ शकतं त्याची परिस्थिती आहे सांगेल मुख्यमंत्री त्यांनी खूप सार्या योजना आणि हे सगळं इतकी आर्थिक कोंडी झाली आहे देता देता की सरकार चालवणं कठीण होत आहे कबुली देणार सत्य आहे आता मी पुरवणी मागण्यावर बोलत असताना हे विषय मांडलेले आहे राज्य जवळपास दहा म्हणजे आधीच नऊ लाख एकवीस हजार बावीस हजार कोटी नऊ लाख बावीस हजार कोटीच कर्ज राज्याच्या डोक्यावर आहे मागचा अर्थसंकल्प या वर्षीचा पंचावन्न हजार कोटीचा आहे चोपन्न हजार आणि आता पंचाळीस हजारच्या पुरवणी मागण्या म्हणजे हे पण एक लाख कोटी झाले म्हणजे नऊ भविष्यात दहा बावीस झाले पुन्हा दोन पुरवण्या मागण्या म्हणजे या वर्षाच्या अखेरी राज्य सरकार जवळपास साडे अकरा लाख ते बारा लाख तुटी तुटीमध्ये हे राज्य सरकार जाईल आज जवळपास अठ्ठ्याऐंशी हजार कॉन्ट्रॅक्टरांचे अठ्ठ्याऐंशी हजार कोटी रुपयाचे कॉन्ट्रॅक्टरची बिल देणं बाकी आहे मग पीडब्ल्यूडी असेल जलसंधारण असेल जल जलजीवन जल जीवन मिशन आज निधीची कमतरता आहे तीस हजार कोटी खर्च गेले अठरा हजार कोटीची गरज सरकार देऊ शकत नाही अशी परिस्थिती राज्याची आहे अशा वेगवेगळ्या स्थितीत आर्थिक स्थिती असताना शहाऐंशी हजार कोटीचा शक्तीपीठ मार्ग गरज काय पण कसं आहे टर्न ओव्हर हो इथून मग गुत्तेदारी मग भूसंपादन मग त्याच्यामध्ये चार गोष्टी मग आपल्या आपल्या लोकांनी त्या भागात जागा घेतलेल्या त्यांना दोन पैसे जास्त मिळणं मग त्यांच्याकडून काही गोष्टी करून घेणं हे घडत मग रस्त्याचे टेंडर वेगवेगळे टेंडर्स अशा सगळ्या गोष्टी असताना हे सगळं आता लक्षात आले तो आपला मेगा इंजिनिअरिंग तीन हजार कोटी जास्त रकमेचं टेंडर तीन हजार कोटी शंभर दोनशे सोळा हजार कोटीच्या एखाद्या हजा कामामध्ये शंभर दोनशे तीनशे कोणी तीन हजार कोटी मला सांगा साध्या बेड्या माणसाला कोटी जास्त टेंडर दिलं म्हणजे काय होत असेल कोणाला समजून सांगेल आणि मग असे सगळा कारभार असल्यामुळं मला असं वाटतं राज्याची आर्थिक स्थिती बिघडली मुंबई उच्च न्यायालयाच्या पाण्याच्या संदर्भात हायकोर्टानं मोठ्या नाराजी केली कॉन्ट्रॅक्टरला

शिवसेना म्हणून मुख्यमंत्र्यांचा सत्कार गुरु जर या योजनेतून एकतीस ऑक्टोबर पर्यंत आलं तर या खोट्या घोषणा चुकीच्या घोषणा सातत्यानं मुख्यमंत्री महोदय करतात आताही तशीच घोषणा झालेली आहे या सगळ्याच फील्डवर जर काम बघितलं तर मला वाटत नाही एकतीस ऑक्टोबर हे काय एकतीस ऑक्टोबर पुढच्या वर्षीचं सुद्धा होईल का, का नाही होईल अशा प्रकारची शंका आणि त्यामुळे कोट जे बोलले ते सत्य बोललेले रवींद्र चव्हाण भाजीचा प्राध्यक्ष असं म्हटले की येणाऱ्या काळात हिंदुत्वाचा धागा धरून चालत असेल तर तो आमच्या सोबत असेल आणि जर आमच्या सोबत राहून जर चुकीचे वर्तन करत असेल तर त्याला बाहेरचं असतं लागत म्हणजे काय नाशाराय ना रवींद्र कोण रवींद्र चव्हाण थोडी पार्टी चालवतात देवेंद्र फडणवीस पार्टी चालवतात मुंबईच्या साकीनाका नाका परिसरातील एका शाळेकडून इयत्ता तिसरी पासून हिंदी शिकण्याबाबत पालकांकडून हमी पत्र भरून घेतले जाते हे आता राज्याने डिक्लेअर केले आता कोणती शाळा हिंदीच कंपल्शन करणार नाही असं कुठे होणार असेल तर मला सोड त्याच्याविरुद्ध आवाज उठवला जाईल हिंदीला विरोध नाही हिंदीच्या कम्पल्शनला विरोध आहे आणि पाचवी पासून मुलं हिंदी शिकतातच ना शिकायला थोडी बंदी आपण केलेली आहे पण तिसरी पासून आणि पहिली पासून हिंदी नाही म्हणता राज्य सरकारने आता अध्यादेश तसा तशी घोषणा केलेली आहे असं कोणती शाळा करत असतात तर त्याच्यावर निश्चित कारवाई सरकारला करायला ग्रामीण आठवडे झाला अधुवेशन सुरू आहे अधुवेशन लवकर पुढण्यासाठी कार पाठ्य सुद्धा काय म्हणायला एकंदरीत दोन दिवसामध्ये शेतकऱ्यांचा काय प्रश्न वर आलेलं नाही बाकी इतर प्रश्न आलेले नाहीत फक्त मराठी हिंदी आणि बाकी अधिवेशनाच्या काय चाललेलं त्याच्या समाधानी नाही लक्ष देतात बेसिक विषयाकडे कोणी लक्ष देत नाही जे मूलभूत विषय आहे आताच्या वेळेला शेतकऱ्यांचे विषय दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यांसमोर आहे खत बियाणाच उपलब्धता कमी आहे जवळपास सत्याहत्तर हजार अठ्याहत्तर हजार हेक्टरचं नुकसान झालेलं आहे कित्येक मागशी थकबाकी सरकारकडं इन्शुरन्सचा नियम सरकारने बदललेला आहे पण जनता असो आणि मीडिया असो हे कोणी ह्याच्याकडे लक्ष देत नाही लोक सुद्धा असे जातात तुम्ही आता नाकाच्या शाळेचा प्रश्न ठीक आहे एक शाळा कुठली आहे काय पण मला असं वाटतं एक शेतकरी आत्महत्या करतो त्याचा आपल्याला सिरियसनेस राहत नाही आज कित्येक शेतकऱ्यांनी पेरण्यानंतर ते उगवलंच नाही त्याचे काय हाल झाले असेल हे कोणी बघतंय का कोणी विचार करत का मला असं वाटतं या बेसिक विषयाकडे दुर्लक्ष करायला सत्ताधारी पक्षच नाही सगळेच याला सांगायच्यात मग आमचाही थोडासा वाटा असू शकतो मीडियाचा त्याच्यात वाटा असतो जनतेचा वाटा असतो मला वाटतं हे बदल सगळ्या स्तरातून आवश्यक आहे परंतु अधिवेशन हे जनतेचे प्रश्न मांडायला ठरवण्यासाठी असतात परंतु जनतेचे प्रश्न मांडलेले त्याच्याकडे कोणी सिरियसली घेत नाही त्याच्यावर कोणी उत्तर मागत नाही किंवा उत्तर दिलं जात नाही दिलं उत्तर त्याचं पाळलं जात नाही अशा प्रकारची विधारक स्थिती सध्या आहे एक कबूल केलं पाहिजे का जनता आहे असं नाही एखाद्या विषयाला जर मीडिया उचललं तर त्या विषयाकडं सरकारचं जनतेच लक्ष जात असत आता समजा परवाच्या दिवशी लातूर तर अंबादास पवार एका शेतकऱ्याचा फोटो आला सामना मध्ये म्हणून सगळी मीडिया तिकडे धावली आता अंबादास पवार या राज्यात काय एकच का शेवटी मीडियाचं महत्व आहे ना मीडियाचं महत्व आहे ना अशा येऊ द्यावर हजार कोणी मीडिया दाखवल्यानंतर सभागृहात बोललात असं नाही सभागृहात गेला चांगला आहे ना तुमची काय गरज आहे आमदार नाही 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 असं आमदारांची गरज नाही अशातला भाग नाही आमदार जे विषय मांडतात ते मीडियावर आले पाहिजे ना ते आले पाहिजे ना आमदार मांडतात काय मांडत नाही अशा थोडं भेट बाहेर आमदार मांडतात विषय आमदार मांडतात सरकार त्याच्यावर थातूर मातूर उत्तर देतं त्याच्याकडे सिरियसली बघितलं जात नाही सत्य विदारक आहे मी काय मीडियाला नाही दोन सत्ताधारी सांगला आमचाही थोडासा हे मी कबूल करतो ना मी काय फक्त एक जणावर थोडी त्याच करतोय आणि म्हणून मूळ प्रश्नापासून आपण दूर राहतो असं माझ्या तरी मनाला सातत्यानं वाटत नाही असं नाही असं नाही अधिवेशनात आमची ताकद आहे शक्ती आहे त्या आधारावर जसं परवा जनसुरक्षा विधेयक विधानसभेत फ्लुएंटली गेलं परिषदेत नाही गेलं फ्लुएंटली आम्ही आवाज उठवला आम्ही भूमिका मांडल्या सरकारला या गोष्टीची तर दखल घ्यावी लागेल ला। ना भूमिका मांडल्या लुटू नाही कित्येक अधिकाऱ्यावर कारवाई करायला लागलेली कित्येक मंत्री ज्याला म्हणता येईल थोडस मागे हटलेले आहेत मंत्र्यांना कित्येक विरोधी पक्ष धारेवर धरतो असेल आदिवासींच्या प्रश्नात असेल न्याय विषयात असेल महिलांच्या सातत्यानं वेगवेगळ्या आणि सरकारला त्याच्यासमोर चुपवला मुख्य पत्र लिहिले त्याच्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील चांदोडीतील श्री नेमिना जैन ब्रह्मचारी शिक्षण संस्थेच्या विश्वास मंडळाने शासनाची दिशाभूल करून वन खात्याची जमीन गरज केली हो मी पत्र लिहिलेलं आहे मी पत्र लिहिलेलं आहे कारवाई काय झाली मला अजून माहिती नाही परंतु त्याचा निश्चित मी माहिती घेतो परंतु या संस्थेनं वन विभागाच्या जागेवर चुकीचे खोटे कागदपत्र बनवून वेगवेगळ्या इमारती बांधलेल्या आहेत सरकारला फसवलेले अशा प्रकारची ती तक्रार माझ्याकडे काही मंडळींनी त्याच्यात केलेली आहे मी त्या संदर्भात माननीय मुख्यमंत्री मुख्य सचिवांना पत्र लिहिलंय आहे त्याचा रिव्ह्यू काय अजून घेतला नाही महिना झाला असेल एक महिना झाला असेल मी पत्र लिहिलेलं भाषण मला सांगता मीडिया समोर आपण अशा पाहिला चर्चा करू नये पण अशा पद्धतीनं व्यक्तिगत कामासाठी कोणते शासकीय कर्मचारी वापरू नये डिपार्टमेंटला तक्रार ज्यांनी केली असेल ज्यांच्या विरुद्ध झाली असेल त्याला कारवाई करायला डिपार्टमेंटला बिलकुल सरकारला आदेशित करायला राज्याची विधानपरिषदेची वाडावाडीच बारा किल्ले खर तर मी अतिशय मोठ्या मनानं सरकारचं अभिनंदन करतो या बारा किल्ल्यापैकी अकरा किल्ले हे आपले महाराष्ट्रातले एक किल्ला हा तामिळनाडू मध्ये आणि याच्यासाठी सरकारने जे काही परिश्रम घेतले असेल कारण छत्रपती शिवरायांचा इतिहास हा प्रेरणादायी आहे स्वाभिमानाचा आहे आणि हे किल्ले अशा पद्धतीनं जागतिक वारसाच्या यादीत येनं मला असं वाटतं महाराष्ट्राच्या दृष्टीनं अतिशय अभिमान आहे निश्चित सरकारने याच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि हे मला असं एक अतिशय अभिनंदनाची बाब आहे आणि म्हणून अतिशय खुल्या दिलानं सरकारच अभिनंदन करत असताना छत्रपती शिवरायांचा हा वारसा पराक्रमाचा वारसा स्वाभिमानाचा वारसा शौर्याचा वारसा हा जपण्यासाठी ताकद देणार आहे बळ देणार आहे धन्यवाद